नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण दिवाळी अंकासाठी कथा पाठवण्याचे अनेकदा आवाहन करतो. बऱ्याच नवलेखकांना या चॅनलवरती माहिती मिळावी म्हणून असे बरेच व्हिडिओ मी ऑलरेडी पब्लिश केले आहे. आजही एका दिवाळी अंकाची माहिती सांगणार आहे. त्यामध्ये तुमचं कथा कविता तुम्ही कशा पाठवू शकता याची सगळी माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चालू करूयात की या कुठल्या दिवाळी अंकासाठी आपल्याला कथा पाठवायच्या आहेत. तर या अंकाचं नाव आहे मुंबई तरुण भारत दिवाळी अंक. तर दरवर्षी यांचा अंक येतो आणि तरुण भारत हे नावाजलेले नाव आहे, त्यामुळे या अंकासाठी जरूर आपले साहित्य तुम्ही पाठवू शकता. तर काय पाठवायचे आहे, त्यांना कथा आणि कविता हव्यात. कथेची शब्द मर्यादा तीन हजार ते साडेतीन हजार शब्द आहे. तर मोठी कथा हवी आहे त्यांना, लघु कथा नको आहेत. त्यामुळे तीन ते साडेतीन हजारापर्यंत शब्द तुम्ही लिहू शकता. विषयाला बंधन त्यांनी दिलेले नाहीये, कुठल्याही वन विषयावर तुम्ही लिहू शकता. परंतु अश्लील आशयाच्या अंधश्रद्धेला खत पाणी घालणाऱ्या तसेच समाजात जातीय तेढ निर्माण होईल अशा कथा कविता स्वीकारल्या जाणार नाहीत. त्याच्यानंतर या पुढ ही कथा नेहमीप्रमाणेच कुठेही आधी पब्लिश झालेली नसावी. कुठल्याही डिजिटल प्लॅटफॉर्मवर, सोशल मीडियावर, कुठल्याही ग्रुपवर पोस्ट केलेली किंवा इतर लेखकांनी लिहिलेली सिनेमाच्या कादं कादंबरीवर आधारित कुठली तरी कथा, अशा कथा किंवा पूर्वी तुम्ही दिवाळी अंकांना पाठवली असतील अशा कथा स्वीकारल्या जाणार नाहीत. कथा किंवा कविता युनिकोड किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये पाठवायची आहे. युनिकोड तुम्हाला माहिती आहे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलंय कसं फॉर्मॅट कसं लिहायचं, त्याच्यात पाठवायचं आहे. आणि किंवा पी डी एफमध्ये तुम्ही पाठवू शकता. M T B Diwali at Gmail हा ईमेल I D तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्येही मिळेल आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप, Whatsapp चॅनल आहे त्याच्यावरही जॉईन व्हा, तिथेही तुम्हाला याची माहिती मिळेल. कधीपर्यंत पाठवायची आहे तर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रात्री बारापर्यंतच पाठवू शकता, त्याच्यानंतर पाठवायची नाहीये. कथा किंवा कविता व्यतिरिक्त इतर साहित्य म्हणजे लेख असेल, ललित असेल, प्रवास वर्णन हे अजिबात ईमेल करू नका. त्यांना फक्त कथा आणि कविताच हवंय. नंतर कथा आणि कवितेची दिवाळी अंकासाठी निवड झाल्याचे अथवा न झाल्याचे ईमेलद्वारे ईमेलद्वारे तुम्हाला कळवले जाईल. या संदर्भात तुम्ही इतर कुठल्याही प्रकारे संपर्क करू नये. सो तुमचं जर सिलेक्ट झालं कथा किंवा कविता तर तुम्हाला ईमेलने कळवलं जाईल. आता कविता किती ओळींच्या किती वगैरे हे कुठल्या प्रकारच्या सांगितलेल्या नाहीयेत, पण तुम्ही कविता पण लिहा.
कवितेलाही विषयाला बंधन नाहीये, तर कवितेला तुम्ही नाव आणि कितीही ओळीच्या, सोळा ओळीच्या लिहा, आठ ओळीच्या लिहा, अगदी चार ओळ्या छोट्या छोट्या पाठवू नका, पण कविता प्रॉपर तुम्ही लिहून पाठवू शकता. ते तुम्हाला कळवणार आहेत आणि त्याचे जे सिलेक्शन आहे ते सगळं त्याचे हक्क संपादकीय मंडळांकडे असणार आहे. तर अशी ही माहिती आहेत. कविता, कथा या दोन प्रकारचेच साहित्य तुम्हाला पाठवायचे आहेत. अजून काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी प्रत्येक कमेंट वाचते आणि रिप्लाय करते. आणि आपल्या Whatsapp चॅनलला करा, जॉईन करायला विसरू नका. तिथून मला महत्त्वाच्या काही आणखीन काही गोष्टी मिस झाल्या असतील तर तिथे सांगता येतात. सो जरूर करा. आणि ज्यांना ईमेलला रिप्लाय येईल, आता हे वीस ऑगस्टपर्यंत पाठवायचं आहे, म्हणजे साधारण सप्टेंबरमध्ये ते कदाचित तुम्हाला रिप्लाय करतील, सप्टेंबर लगेच येणार नाही. सो अशी ही प्रोसेस आहे, जरूर करा. काही डाऊट असेल तर कमेंट करा. Thank you and all the best.